दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक तरुण एका गावामध्ये राहत असतो आणि तो नेहमी सर्वांना मदत करत असे, लोकांच्या अडचणीमध्ये धावून जात असे आणि लोकांना सहाय्य करत असे. परंतु त्याची एक सवय होती. ती सवय म्हणजे तो मदत करत असताना लोकांना नेहमी त्यांच्या चुकांची जाणीव करून द्यायचा किंवा त्यांना असं समजवायचा की तो स्वतः बरोबर आहे, त्याचंच म्हणणं खरं आहे. अशा प्रकारे तो लोकांशी बोलत असे. कधी कोणीतरी त्याला सांगितलं की आज बाजार दुपारी भरणार आहे, तर तो सांगायचा, नाही, तुम्ही चुकलात, बाजार हा दुपारी बारा वाजता भरणार आहे. आणि तो असं लोकांना करेक्ट करून सांगायचा किंवा असं दाखवायचा की मला सर्व काही माहीत आहे. एक दिवस तो त्याच्या मित्राबरोबर बसला असताना त्याचा मित्र सांगतो की एक नवीन प्रकारचं खत आलेलं आहे आणि मी ते शेतामध्ये टाकणार आहे आणि ते चांगलं आहे. ह्यावर हा तरुण लगेच म्हणाला, नाही, तुला काही समजत नाही, ते खत जे आहे ते बरोबर नाही, आपण जे आता टाकणार आहे तेच खत चांगलं आहे, तुला त्या खतांबद्दल काहीही माहिती नाही आहे, बघ मी सांगतो तुला की हे असं असं आहे. आणि तो जो मित्र होता त्याला जरा वाईट वाटलं आणि तो त्या ठिकाणी ओके, ठीक आहे ठीक आहे असं करून तो निघून गेला. घरी आल्यावर त्याच्या मित्राने सांगितलं की माझा मित्र आहे तो बरोबर नाही, नेहमी काही ना काहीतरी आमच्या चुका काढत असतो किंवा आम्हाला करेक्ट करत असतो. त्याचा उद्देश चांगला असतो, परंतु त्याची जी बोलण्याची किंवा समजवण्याची जी पद्धत आहे ती बरोबर नाही. एक दिवस हा तरुण रस्त्याने जात असताना एक वयस्कर माणूस फळांनी भरलेली टोप टोपली घेऊन जात होता. ती टोपली जड असते आणि हा वयस्कर माणूस हळूहळू चालत असतो, परंतु थोडं पुढे गेल्यावर त्याला ठेच लागते आणि त्याच्या हातून ती टोपली खाली पडते, सगळं फळं ते खाली पडतात आणि हा तरुण लगेच धावत त्या ठिकाणी जातो. सर्व फळं तो त्याला उचलून देतो, त्या वयस्कर माणसाला टोपलीत ठेवतो आणि मग तो लगेच त्या वयस्कर माणसाला सांगायला सुरुवात करतो की एवढी जड टोपली तुम्ही का घेतली, तुम्ही वयस्कर आहे, तुम्हाला समजत नाही काय, परत घेतली तर घेतली, तुम्ही नीट खाली बघून चालायला पाहिजे, असं वगैरे तो त्या वयस्कर माणसाला सांगत असतो. आणि तो वयस्कर माणूस हसतो आणि मग पुढे निघून जातो. एक दिवस काही थोडंसं पावसाचं वातावरण असतं आणि त्या अगोदर वीज पडायला लागते आणि नंतर तो सहज जरा लांबवर बघतो, ते घर घरावर वीज पडून ते घर जळताना दिसतं आणि ते तो आरडाओरड करतो आणि सगळ्या आजूबाजूच्या लोकांना बोलवतो आणि सगळेजण त्या ठिकाणी धावतात.
ते घर एका नदी किनारी असतं आणि जाऊन बघतो तो तोच वृद्ध माणूस असतो ज्याला ह्यांनी फळं पडलेले असतात, त्याला मदत केलेली असते. आणि सर्व गावकरी मिळून आणि हा तरुण मिळून भरभर त्या नदीमधून पाणी आणतात आणि ते टाकतात. परंतु तरी अर्धं घर त्याचं जळालेलं असतं. त्या माणसाला हा तरुण बाजूला बसवतो, त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि मग त्याचं नेहमीची पद्धत सुरू होते की तुम्ही ही चूक केली, तुम्ही का हे नदीच्या किनारी घर बांधलं, नदीवर नदी बाजूला असले की वीज लवकर पडते हे तुम्हाला माहीत नाही का, तुम्हाला कसं कळत नाही? आणि असं तो त्या वृद्ध माणसाला सांगायला लागला. आणि शेवटी त्या वृद्ध माणसाने एकच गोष्ट त्या तरुणाला सांगितली की चुका झाल्या अशा वेळेस त्या माणसाला तुझी चूक झाली हे सांगण्यापेक्षा त्याला आधाराची जास्त गरज असते, आधारांच्या शब्दाची जास्त गरज असते. आणि हा तरुण खूप शांत राहतो, तो घरी येतो आणि विचार करू लागतो की खरोखर मी असं आहे का? मी मदत तर करतो लोकांना, परंतु मग त्यांच्या चुकांची त्यांना सारखी जाणीव मी करून देतो. आणि त्यांनी विचार केला की इथून पुढे मी आता तसं करणार नाही, मी आता स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेन. दुसऱ्या दिवसापासून त्याला काहीही लोकांनी सांगितलं तरी तो त्यांना मदत करत असे, त्यांच्या चुका सांगत नसे, उलट त्या झालेल्या चुकांमध्ये तो त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांना मदत करत असे. आणि हळूहळू तो परत त्या मित्रांसोबत किंवा इतर लोकांसोबत तो अधिक लोकप्रिय झाला आणि अशा प्रकारे तो त्या ठिकाणी त्याला सगळेजण प्रेमाने जवळ करायला लागले. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपण असं वागतो का, झालेल्या लोकां लोकांकडून झालेल्या चुकांची त्यांना परत परत उजळणी करून देतो का? त्यांना उजळणी करण्याची नाही तर त्यांना आधाराची गरज आहे, त्यांना आपल्या प्रेमळ शब्दाची गरज आहे, प्रेमळ मार्गदर्शनाची गरज आहे. परंतु ज्यावेळेस एखादी व्यक्ती चूक करते त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांना कोणीतरी आधार हवा असतो, आधाराचे शब्द हवे असतात. चुकांची परत उजळणी करून त्यांना तुम्ही कसं चुकलात हे सांगण्याची अशा वेळेस गरज नसते. आपण त्याप्रमाणे इतरांना आधार देण्यासाठी प्रयत्न करूया. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, गलतीकरास पत्र ह्याचा सहावा अध्याय पहिलं वचन, Galatians chapter six and verse one. बंधुजनो, कोणी मनुष्य एखाद्या अपराधात सापडला तरी जे तुम्ही आत्मा पावलेले आहात ते तुम्ही अशाला सौम्य भावाने ताळ्यावर आणा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.